झेप, स्वप्नांच्या पलीकडचं प्रेम. आकाश एक हुशार मुलगा, पण घराच्या गरिबीमुळे आणि सततच्या अपयशामुळे खचलेला. ईश्वरी त्याची मैत्रीण आणि आयुष्याची प्रेरणा, जी स्वतः एका मोठ्या कंपनीत कामाला आहे. आकाश पुण्यात स्पर्धा परीक्षेची तयारी करत होता, पण सलग दोन वेळा मेन्समध्ये अपयश आल्यामुळे तो पूर्णपणे तुटला होता. घरून वडिलांचे फोन यायचे, आता बस झालं, गावी परत ये आणि शेती बघ. आकाशने ठरवलं होतं की आता प्रयत्न सोडून द्यायचे. एका संध्याकाळी तो ईश्वरीला भेटला. ईश्वरीला बघताच त्याने सांगितलं, ईश्वरी, मी गावी जातोय. माझ्या नशिबात हे यश नाहीये. तू तुझ्या आयुष्यात पुढे जा. माझ्यासारख्या अपयशी माणसासोबत तुझं भविष्य खराब करू नकोस. ईश्वरीने शांतपणे त्याचं ऐकून घेतलं. तिने तिच्या बॅगेतून एक जुनी डायरी काढली. ती आकाशची डायरी होती, जी त्याने पहिल्या वर्षी पुण्यात आल्यावर लिहिली होती. तिने त्यातलं पहिलं पान वाचून दाखवलं. मला माझ्या गावाची परिस्थिती बदलायची आहे. ईश्वरी म्हणाली, आकाश, प्रेम म्हणजे फक्त हातात हात धरून बागेत फिरणं नसतं. प्रेम म्हणजे जेव्हा समोरचा माणूस स्वतःवरचा विश्वास गमावतो, तेव्हा त्याच्या विश्वासाची ढाल बनणं असतं. तू गावी गेलास तर तू फक्त एक परीक्षा नाही, तर तुझं स्वप्न हरशील. आणि मी एका अपयशी माणसावर प्रेम नाही केलं, मी एका लढवय्या मुलावर प्रेम केले. तिने पुढचे दोन वर्ष आकाशच्या खर्चाची आणि अभ्यासाची जबाबदारी स्वतःच्या खांद्यावर घेतली. आकाशने पुन्हा जोमाने अभ्यास सुरू केला. जेव्हा जेव्हा तो थकायचा, तेव्हा ईश्वरी त्याच्यासाठी डबा घेऊन लायब्ररीबाहेर उभी असायची. निकाल जाहीर झाला. संपूर्ण महाराष्ट्रात आकाशचा क्रमांक वरच्या यादीत होता. तो आता डेप्युटी कलेक्टर झाला होता. सगळीकडे जल्लोष होता. मीडियाचे कॅमेरा होते, पण आकाशची नजर फक्त एका व्यक्तीला शोधत होती. गर्दीतून बाजूला होऊन तो ईश्वरीकडे गेला. त्याने आपली लाल दिवा असलेली टोपी तिच्या हातात दिली आणि सगळ्यांसमोर सांगितलं, हे यश माझं नाहीये. ही वर्दी आणि हा सन्मान ईश्वरीच्या विश्वासाचं फळ आहे. जर तिने त्या दिवशी माझा हात सोडला असता, तर आज मी शेतात मजुरी करत असतो. लोकांना वाटतं की यशस्वी झाल्यावर प्रेम मिळतं, पण खरं तर ज्याच्याकडे खंबीरपणे साथ देणारं प्रेम असतं, तोच लवकर यशस्वी होतो. आकाश आणि ईश्वरीने हे सिद्ध केलं की प्रेमात पडणं म्हणजे खाली जाणे नाही, तर एकमेकांच्या साथीने आभाळाला गवसणी घालणं असतं.